ST bus चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस घुसली गॅरेजमध्ये, 11 जण जखमी. सिंदेवाही नागपूर राज्य महामार्गावरील ब्रह्मपुरीवरून सिंदेवाहीकडे 35 प्रवासी घेऊन येणाऱ्या बसच्या चालकाचे गाडीवरून नियंत्रण सुटल्याने बस सिंदेवाहीतील बारजवळील टीनच्या शेडच्या गॅरेजमध्ये घुसल्याने गॅरेजच्या शेडसह गाड्यांची मोठी हानी झाली. अपघातात वाहन चालकासह 11 प्रवासी जखमी झाल्याची घटना शनिवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास घडली. सिंदेवाही पोलिसात वाहन चालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ब्रह्मपुरी डेपोची ब्रह्मपुरी चंद्रपूर बस सिंदेवाही गावात प्रवेश करताच बसस्टँड जाण्या अगोदर बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने सिंदेवाही नागपूर मुख्य मार्गावरील वाईन बार जवळील टीन शेड असलेल्या अण्णा गॅरेजमध्ये घुसल्याने बसमधील प्रवाशांसह मुख्य रस्त्याने आवागमन करणाऱ्या नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. अपघातानंतर बस थांबल्यावर प्रवाशांनी बसच्या खिडक्यातून उड्या घेऊन कसेबसे बाहेर पडले. यात 11 प्रवासी जखमी झाले, मात्र सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. घटनेची माहिती प्राप्त होताच सिंदेवाही पोलीस घटनास्थळी धावत घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. बसच्या अपघातात जखमी 11 जणांना उपचारासाठी सिंदेवाही उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, तर गंभीर जखमींना पुढील उपचाराकरिता चंद्रपूर रुग्णालयात हलविण्यात आले.